नमो बुद्धाय, जय भीम. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. तथागत गौतम बुद्धाचा धम्म हा विज्ञाननिष्ठ असून समानतेवर आधारलेला असा हा धम्म आहे. अडीच हजार वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धाने या धम्माची स्थापना केली. खडतर अशी तपश्चर्या करून तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले नाही. सहा वर्षाच्या तपश्चर्येनंतर तथागत भगवान गौतम बुद्धाला बुद्धाला सुजाताची खीर प्राशन करून संबोधी प्राप्त झाली. या जगात दुःख आहे आणि हे दुःख नष्ट कसे करावे, दुःख कसे नष्ट व्हावे याचा शोध तथागत भगवान गौतम बुद्धाने लावला. म्हणजे दुःखावर औषध या ठिकाणी तथागत बुद्धाने निर्माण केलं. तथागत भगवान गौतम बुद्ध हे खऱ्या अर्थाने दुःखमुक्तीचा मार्ग त्याचं संशोधन करण्यात यशस्वी झाले. आर्य अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता, चार आर्यसत्ये तथागत भगवान गौतम बुद्धाने उपदेशिले. खरे तर बौद्ध धम्माचे आचरण करायचे आहे. बौद्ध धम्माचे तत्त्वज्ञान हे वरपांगी सांगून, भाषणात सांगून, प्रवचन करून काही उपयोग नाही. तर प्रत्येक व्यक्तीने बौद्ध धम्माच्या तत्वाचा अभ्यास करून, ते तत्व अंगीकारून, त्या तत्वावर आरूढ होऊन जर बघितले तर या देशातला प्रत्येक मनुष्य, प्रत्येक व्यक्ती, मग ती स्त्री असो की पुरुष असो, हा सुखी होऊ शकतो. जसं सुख कोणाला नको आहे, तथागत बुद्ध म्हणतात की सुखही तुमच्याच जवळ आहे आणि दुःखही तुमच्याच जवळ आहे. जसे पेराल तसे उगवेल. तुम्ही जर निंबाची बी पेरली किंवा बाभळीची बी पेरली तर त्याला बाभळीचे झाड उगवेल आणि त्याला काटेच येतील. जर बाभळीची बी पेरली आणि तुम्ही जर आंब्याची अपेक्षा केली तर तसे शक्य होऊ शकत नाही. आंब्याची बी पेरली तर त्या झाडाला आंबेच लागणार आहेत. असे तथागत बुद्धाचं जे काही तत्त्वज्ञान आहे ते आपल्याला शिकवते. म्हणजेच कर्म हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही जगत असताना तुमचे कर्म खूप महत्त्वाचे आहेत. कर्म हे अनेक प्रकारचे आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत, वाचिक आहेत. मानसिक कर्म हे आपण जगत असताना कोणाचाही द्वेष करू नये, कोणाचं वाईट चिंतू नये किंवा आपण एखाद्याचा राग करू नये. जगत असताना आपण या भूतलावर जे काही जीव आहेत, जंतू आहेत, सजीव प्राणी जे आहेत त्यांच्याविषयी आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये करुणा असली पाहिजे. त्यांच्याविषयी आपल्याला म्हणजे आत्मीयता असली पाहिजे. आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. वृक्ष असतील, कृमी कीटक असतील, त्यांच्यावरही आपण प्रेम करा. म्हणजे सर्व प्राणी मात्रांवर प्रेम करा असा बुद्धाचा धम्म आपल्याला शिकवतो. आपण माणसा माणसावर प्रेम करत नाही. आपण एकमेकांचा तिरस्कार करतो, एकमेकांचा हेवा करतो, एकमेकांचा द्वेष करतो. हे आपल्याच जीवनाला जगत असताना घातक आहे. त्यातून आपल्याला दुःखच मिळेल, सुख मात्र मिळणार नाही. खऱ्या अर्थाने आपण सुखाची जर व्याख्या केली तर ज्याच्याकडे धन, संपत्ती, पैसा, दाग दागिने, सोनं, चांदी अमाप असेल असा व्यक्ती या जगामध्ये संतुष्ट आहे किंवा सुखी आहे असा आपण कदापि समजू नये. खरे तर माणूस हा समाधानी असला पाहिजे, हा संतुष्ट असला पाहिजे. आपण जे काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला समाधान असलं पाहिजे. आपण जे आहार घेतो, जे काही खातो ते खात असताना त्याच्यामध्ये आपल्याला समाधान असलं पाहिजे. आपली वेशभूषा आपण ज्या पद्धतीने करतो त्या वेशभूषेवर आपल्याला समाधान असलं पाहिजे. आपण काय बोलतो, बोलत असताना आपण जितकं बोलतो किंवा काय बोलतो त्याचं चिंतन मंथन करून त्याच्यावर आपल्याला समाधान असलं पाहिजे. म्हणजे आपण जगत असताना आपल्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजा आपण या ठिकाणी भागवत असताना किंवा आपण सम्यक आजीविका करत असताना कुणाचं मन तर दुखलं नसेल ना याचा आपण विचार केला पाहिजे. जसं एखादी दुःखद घटना घडली तर आपल्या मनाला यातना होतात, वेदना होतात, तसंच इतरांनाही त्या होत असतील याची भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. त्याला सद्भावना असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून प्रत्येकाच्या सुखदुःखाचा विचार करून जगलं पाहिजे. प्रत्येकाच्या वैभवाचा विचार करून आपण जगलं पाहिजे. कोणी जर गरीब असेल, निर्धन असेल तर आपण त्याचा तिरस्कार करू नये, त्याला आपण वाईट लेखू नये, कमी लेखू नये. यातच आपलं या ठिकाणी एक मोठेपण आहे आणि संतुष्ट आपण त्यात राहिलं पाहिजे. दान आपण केलं पाहिजे, आपली दान पारमितासुद्धा या ठिकाणी आपण पूर्ण केली पाहिजे. तथागत बुद्धाचा धम्म हा मध्यम मार्गावर आधारित असा धम्म आहे. आपण मध्यम मार्गावर आरूढ जर झालो तर मला वाटतं कुणीही या जगामध्ये दुःखी राहू शकणार नाही. जसं तथागत बुद्धाचा धम्म हे शिकवतो की तुम्ही उपाशी राहू नका आणि जास्तही जेवू नका. जर उपाशी राहिले तर तुम्हाला त्रास होईल आणि जास्त जेवले तरी त्रास होईल. आणि म्हणून आपण आपल्या शरीराला लागेल तेवढंच आपण जेवण आहार घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपल्याला किती बोलावं, कोणाशी किती बोलून आपण संतुष्ट होतो, प्रसंग काय आहे, समय सूचकता आपण लक्षात घेऊन त्यावर आपण बोललं पाहिजे. जास्तीचं बोलणंही कामाचं नाही आणि एकदम चूप राहणे कामाचं नाही. आणि म्हणून आपण मितभाषी बनलं पाहिजे. आपली वाणी सम्यक असली पाहिजे. सम्यक वाणी म्हणजेच आपण कठोर बोलू नये, कोणाचं मन दुखेल असं बोलू नये. अशा प्रकारे इतका सोपी हा धम्म आहे, हा फक्त आचरणावर अवलंबून आहे. आपण या धम्माचं पालन करा आणि अतिशय समाधानी व्हा. सुख त्यातच आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की पेराल ते उगवते. आपण जे कर्म करतो, जसे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला हे निश्चितच मिळत असते.